नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांना मोठा तोहफा. होय, राजस्थानमधील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. निवडणुकीचे नि आल्यानंतर राजस्थानच्या भाजप सरकारने राजस्थानच्या शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. सरकारने किसान सन्मान निधीमध्ये वाढ करण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी शनिवारी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर एका पोस्टद्वारे ही माहिती देण्यात आलेली आहे. तर Pm Kisan योजनेमध्ये आणखीन दोन हजार रुपये वाढवले आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना आता आठ हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. या ठिकाणी आपण एक्स म्हणजे ट्विटर पाहू शकता. अन्नदाता उत्थान के संकल्प पर सतत गतिशील, प्रदेश सरकार द्वारा किसानों के समग्र उत्थान की दिशा में Pm Kisan सम्मान निधि में दो हजार रुपये की वृद्धि की गई है, जिससे किसानों के लिए केंद्र सरकार की छः हजार रुपये की सालाना राशि बढ़ाकर अब हुई आठ हजार रुपये. अन्नदाताओं के सर्वांगीण उन्नयन हेतु प्रदेश सरकार संकल्पबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता राजस्थान शेतकऱ्यांना सहा हजार रुपयेऐवजी आठ हजार रुपये या ठिकाणी Pm Kisan योजनेचे मिळणार आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी तेथील मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी एक्स म्हणजे ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी पोस्टरसुद्धा जारी केलेला आहे की शेतकऱ्यांना आता सहा हजार रुपये नाही मिळणार, तर शेतकऱ्यांना आता वर्षाला आठ हजार रुपये मिळणार आहे. याच्याप्रमाणे जर महाराष्ट्र राज्यामध्ये जर आणखीन दोन हजार रुपयाची वाढ केली तर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना फायदा आणि दिलासासुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.